नमस्कार मंडळी, स्वागत करते तुमचं आणखी एका नवीन व्हिडिओ ब्लॉगमध्ये. मागच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं की यूट्यूबच्या व्हिडिओची सुरुवात कशी करायची, तर आज मी तुम्हाला शिकवणार आहे यूट्यूबचा content कसा चूज करायचा. तुम्ही जर गृहिणी असाल तर तुम्ही तुमच्या घरातलं डेली रुटीन दाखवू शकता, तुम्ही होम टूर दाखवू शकता, सणावाराच्या वेळेला सणावाराचं रुटीन दाखवू शकता, तुम्ही स्किन केअर रुटीन दाखवू शकता, तुम्ही मेकअपचे प्रोडक्ट दाखवू शकता, मेकअप कसा करायचा हे सुद्धा दाखवू शकता. त्यानंतर तुमच्या घरात कोणाचं लग्न असेल किंवा कोणाचा बड्डे असेल त्याचंसुद्धा तुम्ही शूटिंग दाखवू शकता. जर एक टीचर असाल तर तुम्ही टीचिंगचे व्हिडिओ दाखवू शकता. तुम्हाला फॅक्ट्सची आवड असेल तुम्ही फॅक्टचे सुद्धा व्हिडिओ बनवू शकता. तुम्हाला जर कॉमेडी करायची किंवा ॲक्टिंग करायची आवड असेल तुम्ही ॲक्टिंगचे व्हिडिओ दाखवू शकता. आणि सगळ्यात सोपं म्हणजे तुम्ही रील असतात यूट्यूबवरती, त्या गाण्यांवरती व्हिडिओ करणं खूप सोपं असतं, ते सुद्धा तुम्ही सुरुवातीला करू शकता. त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचं तुम्हाला एक ट्रिक सांगते, तुमच्या घरात किंवा तुमच्या नातेवाईकांमध्ये जर कोणाचं लग्न असेल तर आवर्जून जावा आणि तिथं शूटिंग दाखवा. लग्नाच्या व्हिडिओला खूप सारे व्ह्यूज येतात. असेच तुम्हाला ज्या विषयामध्ये आवड आहे त्या विषयावर चूज करून तुम्ही व्हिडिओ नक्की बनवा, व्हिडिओची प्रॅक्टिस करा आणि मंडळी लवकरात लवकर यूट्यूबर बना. All the best, bye bye.